मृग नक्षत्रांचा पाऊस झाल्यानंतरच करायची आहे, म्हणजे 7 जुलैच्या नंतर, आपलं 7 जूनच्या नंतर. 7 जूनच्या अगोदर पेरणी करायची नाही, कारण तो येलो मोझाईक नावाचा रोग आहे ना, तो यायला लागलाय. जर लवकर पेरणी केली तर पहिल्यांदा सुरू ह्या लवकर पेरणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतावर यायला लागला. आता जाती वापरायचे सोयाबीनमध्ये. तुमचा भाग हा कोरडवाहू आहे. या कोरडवाहू भागामध्ये सोयाबीनमध्ये 71 नंबर फार उत्कृष्ट चालते, सगळ्यात चांगली. त्याच्यानंतर 158 म्हणून आहे, MAS 158 ही सुद्धा फार चांगली चालते. या दोन जाती कोरडवाहूसाठी विकसित केलेल्या जाती आहेत, हे लक्षात घ्या. आणि मग या दोन जाती व्यतिरिक्त ज्यांच्याकडे भारी जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी 612 नावाची जात घेऊ शकताय, KDS 753 नावाची जात आहे ती घेऊ शकताय, MACS 1188 आहे ती घेऊ शकताय, आणि आत्ता एक नवीन जात आली 725, ती सुद्धा कोरडवाहूसाठी उत्कृष्ट जात आहे. 90 दिवसात तयार होते, 3 महिन्याच्या आत चांगलं उत्पन्न आहे, 10 ते 12 क्विंटल एकरी उत्पन्न दिलेलं आहे. पण तुरीची जात जर घ्यायची झाली तर या भागासाठी एकच जात अतिशय उत्कृष्ट आहे, ती म्हणजे BDN 711. ही खास कोरडवाहू भागासाठी विकसित केलेली जात आहे. दुसऱ्या जेवढ्या काही जाती आहेत तुरीमध्ये त्या मध्यम ते भारी जमिनीसाठी विकसित केलेल्या आहेत, परंतु 711 ही अशी जात आहे जी कोरडवाहूसाठी विकसित केलेली आहे. आणि जर का एखादी शेतकरी तो बागायतीमध्ये घ्यायचं ठरवलं तर बागायतीमध्ये सुद्धा त्याचं उत्पन्न कोरडवाहूच्या तुलनेमध्ये 2.5-3 क्विंटलने वाढतं. ही पांढऱ्या कलरची जात आहे 711. मित्रांनो, उत्पन्नाला आणि मर रोगाला दोन्हीही रोग बाबीसाठी ही जात फार चांगली. या जातीचं बियाणं कुठं उपलब्ध आहे? महाबीजकडे मोठ्या प्रमाणात या जातीचं बियाणं उपलब्ध आहे. यावर्षी फक्त घरचं जे तुरीचं बियाणं आहे हे आपण 100% या एक वर्षापुरतं टाळा, एवढाच वर्ष आहे एक निश्चित. आता हे तूर आणि सोयाबीन दोन्हीही पिकं अनेक दिवसापासून आपण एकाच जमिनीवर वारंवार वारंवार करत चाललो.